नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण सोट कोळंबी आणलेली आहे. ही सोट कोळंबी मी शेपूट, डोकं आणि धागा काढून स्वच्छ करून घेतलेली आहे. आज आपण तिचं आगरी पद्धतीने कालवण करणार आहोत. खूप छान कालवण लागतं आणि चव खूप अप्रतिम असते. तुम्हाला ही कोळंबी मार्केटमध्ये मिळाली तर नक्कीच आणा आणि ही रेसिपी ट्राय करा. आता गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल जास्त घालायची गरज नाही आहे. तेल घातल्यानंतर तेल चांगलं गरम करून घेऊया आणि त्यामध्ये सात आठ पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं आणि एक मिरची तुकडे करून घातलेली आहे. ठेचून घातली तरीसुद्धा चालेल. तर आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये सर्व आगरी मसाले घालायचे आहेत. तर आगरी मसाले म्हणजे आपलं आगरी प्रकारचं तिखट. तर आगरी प्रकार प्रकारचं जे तिखट आहे ते आम्ही जानेवारी टू मे महिना या मै या चार महिन्यामध्ये करतो, कारण ऊन व्यवस्थित असतं आणि उन्हामध्ये व्यवस्थित मिरच्या वाळल्या गेल्या पाहिजे. तर हे मसाले वर्षातून एकदा करून ते वर्ष वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवते. तर आपण दोन चमचे आगरी मसाले घालणार आहोत आणि एक चमचा हळद, थोडंसं हिंग. हिंग मला खूप आवडतं म्हणून मी घालते. तुम्हाला जर आवडत नसेल, नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण हिंग घातल्याने खूप छान सुवास येतो, एक वेगळी चव येते आणि पचायला देखील हलकं होऊन जातं. तर तुम्ही नक्कीच कधीतरी ट्राय करून बघा, आवडत असेल तर घाला. आणि जर तुम्ही जेव्हा ट्राय कराल, तुम्हाला जर कालवणाची चव आवडली तर नक्कीच यापुढे हिंग घालताना विसरू नका. तर आता हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेसपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला इथे आपण जास्त तेल घातलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता मसाला सुका सुकाच दिसतोय, पण मसाल्यांमधून सुवास बाहेर पडेसपर्यंत मसाले परतून घ्यायचे आणि लगेच त्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोळंबी घालायची. ती सुद्धा एखाद मिनिटभर परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी घालायचं. कोमट पाणी यासाठी की कोमट पाणी घातल्याने कमी तेल वापरून देखील कालवणाला खूप छान अशी तरी येते. आणि कालवणाला जो उकळ म्हणतात, आमच्या आगरी भाषेत उकळीला उकळ म्हणतात, तो उकळ देखील लवकर येतो आणि कालवण पटपट शिजतं. आता आगरी कालवण म्हटल्यानंतर, आगरी पद्धतीचं कालवण म्हटल्यानंतर बटाटा आलाच, कारण बटाट्याशिवाय आगरी रेसिपी बऱ्यापैकी अपूर्ण असते. तर मी ते एक बटाटा घालणार आहे आणि अजून एक घटक या कालवणामध्ये मी घालणार आहे, तो म्हणजे पुढे सांगतेच मी तुम्हाला. तर आता पाणी घातल्यानंतर इथे तुम्हाला जितकं पाणी हवं तितकं तुम्ही पाणी घालू शकता. तुम्हाला कोळंबी भातासोबत खायची आहे किंवा भाकरी भात दोन्हीसोबत खायची आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घाला.
तर आता बटाटासुद्धा घालून झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यात ढोबळी मिरची घालणार आहोत. जी सिमला मिरची असते तिला काही ठिकाणी ढोबळी मिरची देखील म्हटलं जातं, तर ती बारीक चिरून घालणार आहोत. इथे मी एक मोठी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता ती कालवणामध्ये घातलेली आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. सर्व घटक व्यवस्थित मिक्स तळापासून करून घेऊया आणि कालवण शिजायला सात आठ मिनिटं गॅसवर मीडियम आचेवर ठेवून देऊया.
सात आठ मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त सुवास आलेला आहे आणि कालवण शिजलेला आहे. आता बटाटा शिजलाय का ते बघूया. बटाटा चमचामध्ये घेऊन सुरी घालून बघूया. इझिली सुरी गेलेली आहे, याचा अर्थ बटाटा शिजलेला आहे. आता खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. थोडंसं वाटण घालायचं आहे, जास्त वाटण घालायचं नाही. खोबरं भाजून ते मिक्सरला वाटून घेतलंय. पाटा असेल तर पाट्यावर वाटून घ्या, नक्कीच चव बदलते. आता खोबरं घालून झाल्यानंतर थोडासा गरम मसाला घालूया. गरम मसाला देखील थोडासा घालूया. जास्त मसाले घातल्याने कोळंबीचा जो ओरिजिनल सुवास आहे तो बाजूला राहतो आणि मसाल्यांचाच सुवास येतो. थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊया, सजावटीसाठी म्हटली तरीसुद्धा चालेल. आणि कोथिंबीर घातल्यानंतर तळापासून हे सर्व घाटून घेऊया, म्हणजे घाटली मारूया आणि कालवण एकाच मिनिटभर गॅसवर उकळायला ठेवूया. तर मंडळी, मस्त जाडसर असं कालवण तयार झालेलं आहे. हे तुम्ही भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. ह्या स्टेजला तुम्हाला वाटलं की कालवण थोडंसं पातळ हवं आहे तर तुम्ही इथे या स्टेजला गरम पाणी घालू शकता, किंवा जर तुम्हाला पातळ कालवण जास्तच हवं असेल तर जेव्हा आपण पाणी ॲड करतो तेव्हा पाणी जास्त ॲड करावं. किंवा हा एका रेसिपीमध्ये दुसरी रेसिपीसुद्धा होऊ शकते. तुम्हाला जर घट्ट कालवण हवं असेल तर तुम्ही पाणी घालताना कमी घाला, म्हणजे कालवण सुकं होईल, म्हणजे कोळंबीचं सुकं करता येईल. तर अशा प्रकारे कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. हे भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागतं. आणि ह्यामध्ये मी जी शिमला मिरची घातली ती घालून तुम्ही नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.